नमस्कार, मी नीता पदार, लाईव्ह मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. 1 जुलै हा दिवस कृषी दिन म्हणून साजरा केला जातो. याच दिवशी कोल्हापूरसह 12 जिल्ह्यांमध्ये चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांच्यासह 400 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले. कोल्हापुरातील पुणे बेंगलोर महामार्गावर शक्तीपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी हजारो संख्येने शेतकरी रस्त्यावर उतरले. MahavikasAghadi आणि शक्तीपीठ महामार्ग विरोधी कृती समिती यांच्या वतीनं हे चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. जीव देऊ पण हा शक्तीपीठ महामार्ग होऊन देणार नाही असा आक्रमक पवित्रा देखील शेतकऱ्यांनी यावेळी घेतला. एकीकडे शेतकरी रस्त्यावरची लढाई लढत आहे, तर दुसरीकडे शक्तीपीठ महामार्ग विरोधी नेते देखील विधान परिषदेत आपली लढाई लढत आहेत. आमदार सतेज पाटील यांनी शक्तीपीठ महामार्ग विरोधात विधान परिषदेत आपला आवाज उठवला. गरज नसलेला शक्तीपीठ महामार्ग शेतकऱ्यांच्या माथी मारू नका अशी आक्रमक भूमिका त्यांनी विधान परिषदेत मांडली. आमदार सतेज पाटील आणि माजी खासदार राजू शेट्टी यांच्यासह अनेक नेते पदाधिकारी विठ्ठलाच्या चरणी हा शक्तीपीठ महामार्ग होऊ नये यासाठी साकडं घालण्यासाठी पंढरपूरला रवाना झाले. आता शक्तीपीठ महामार्ग आहे तरी काय आणि या शक्तीपीठ महामार्गाला एवढ्या मोठ्या प्रमाणात विरोध का होतोय, जाणून घेऊया या एपिसोडमध्ये. सगळ्यात आधी शक्तीपीठ महामार्ग आहे तरी काय समजून घेऊया. शक्तीपीठ महामार्ग हा एक प्रस्तावित एक्सप्रेस हायवे आहे जो महाराष्ट्रातील विविध धार्मिक देवींच्या मंदिरांना म्हणजे शक्तीपीठांना जोडणारा महामार्ग असणार आहे. म्हणूनच याला शक्तीपीठ महामार्ग असं नाव देण्यात आलंय. शक्तीपीठ महामार्ग हा एक 6 पदरी महामार्ग आहे जो 12 जिल्ह्यांमधून जाणार आहे, ज्याची सुरुवात नागपूर पासून होईल ते गोव्यापर्यंत जाणारा हा महामार्ग असणार आहे. थोडक्यात हा नागपूर गोवा महामार्ग असणार आहे. राज्यात या प्रकल्पात तब्बल 27,500 एकर जमीन जाणार असून 800 किलोमीटरचा हा महामार्ग असणार आहे. त्यावर 47 मोठे पूल, 30 बोगदे, 8 रेल्वे क्रॉसिंग आणि 26 ठिकाणी इंटरचेंजेस असणार आहेत. या प्रकल्पाला जवळजवळ 86,500 कोटी रुपयांचा खर्च असणार आहे. हा महामार्ग 12 जिल्ह्यातून जाणार आहे, ज्यात वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, kolhapur आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश असणार आहे. kolhapur येथील अंबाबाई, तुळजापूरची तुळजा भवानी, नांदेडमधील माहूरची रेणुका माता आणि नाशिकची सप्तशृंगी अशी 3.5 शक्तिपीठा जोडणारे तसेच औंढाचा नागनाथ, परळी वैजनाथ ही 2 ज्योतिर्लिंग इतकंच नाही तर पंढरपूरचे श्री विठ्ठल रुक्मिणी, नांदेड येथील गुरु गोविंद सिंग महाराज यांचा गुरुद्वारा यासह अनेक प्रसिद्ध धार्मिक स्थळांना जोडणारा हा शक्तीपीठ महामार्ग असणार आहे.
इतकं असूनही या शक्तीपीठाला 12 जिल्ह्यांमध्ये कोल्हापुरातून शेतकऱ्यांचा आणि विरोधी पक्ष नेत्यांचा इतक्या मोठ्या प्रमाणात विरोध का होतोय? तर कोल्हापुरात 5200हून अधिक एकर जमीन ही शक्तीपीठ महामार्गासाठी जाणार आहे, ज्यामध्ये 6 तालुके आणि 59 गावे ही बाधित होणार आहेत. ज्यात सर्वाधिक जास्त फटका हा भुदरगड तालुक्याला होणार आहे. भुदरगड तालुक्यातील 21 गावे, त्यानंतर कागल तालुक्यातील 13 गावे, करवीर तालुक्यामधील 10 गावे बाधित होणार आहेत. हे तिन्ही तालुके जैवविविधतेने संपूर्ण आहेत. या 6 तालुक्यातील जवळपास 80% बागायती जमीन ही या शक्तीपीठ महामार्गासाठी जाणार आहेत. या शेतीवर या शेतकऱ्यांचा उदरनिर्वाह होतो. या महामार्गाचा घाट घालून काळ्या कसदार जमिनीचा वाटोळा का केला जात आहे? ज्या जमिनीवर शेतकऱ्यांचं जीवन आहे ती या प्रकल्पात जात असेल तर खायचं काय, असा संतप्त प्रश्न शेतकऱ्यांनी उपस्थित केलाय. ज्यामुळे कोल्हापुरातील शेतकऱ्यांकडून या शक्तीपीठ महामार्गाला इतक्या मोठ्या प्रमाणात विरोध होतोय. इतकंच नव्हे तर हा महामार्ग आंबोलीच्या सह्याद्री पर्वतरांगातून भुदरगड आणि आजरा सारख्या पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील भागातून जाणार आहे. या जंगलातील अनेक वन्यजीव, जैवविविधता आणि पाण्याचा स्रोत संपुष्टात येऊ शकतं. एकीकडे राज्य सरकार या शक्तीपीठ महामार्गामुळे धार्मिक पर्यटनाला चालना मिळणार, औद्योगिक विकासाला चालना मिळणार, तसेच आजूबाजूच्या गावांचा विकास होणार असं म्हणताय. तर दुसरीकडे या शक्तीपीठ महामार्गामुळे मोठ्या प्रमाणात जैवविविधता संपुष्टात येऊन शेतीचंही मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. अशा परिस्थितीत हा महामार्ग करणं योग्य आहे का? तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन एपिसोड पाहण्यासाठी पाहत राहा लाईव्ह मराठी.
आई.
येस. ब ब
बदक.
क क हा ख ख
कणीदार.
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.